Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमापन हा विषय एकदम सोपा आहे आणि त्याच्यामधला आपल्याला आज अक्षरमाला बघायचं आहे. तर अक्षरमाला बघत असताना तर आपल्याला काय गोष्ट करावं लागेल हे लक्षात घ्या. मला माहिती आहे तुम्ही ए पासून झेड पर्यंत त्या ठिकाणी लिहितात आणि खा याच्या खाली एम पासून याच्या खाली एन आणि उजव्या साईडनं एमच्या खाली एन असं लिहितात आणि एबीसीडी मांडतात, किंवा ए पासून एम पर्यंत एमच्या खाली एन मांडायचं आणि एच्या खाली झेड मांडायचं. तर याच्यामध्ये काय होतं, वेळ वाया जातो, येणारे प्रश्न सुद्धा चालले जातात, इतका वेळ आपल्याजवळ नसतो. म्हणून त्यासाठी काय करणं महत्वाचं आहे, ए साठी एक, बी साठी दोन, एन साठी चौदा, टी साठी वीस आणि झेड साठी सव्वीस. तर म्हणजे ए साठी एक, बी साठी दोन, सी साठी तीन असं झेड पर्यंत आपण लक्षात ठेवावं लागेल. आणि ज्यावेळेस चेंजेस होतात त्यावेळेस आपण म्हणतो मेंदू थांबतो. मेंदू थांबले काय, ए साठी सत्तावीस, बी साठी अठ्ठावीस आणि एन साठी चाळीस. एन साठी चाळीस इथपर्यंत आपण काय करायचं, एबीसीडी पाठच करायचे. तर मी तुम्हाला त्या ठिकाणी त्याची ड्रिल कशी करायची याची सुद्धा तुम्हाला ड्रिल फाउंडेशनमध्ये उपलब्ध करून देत आहे आणि त्याची प्रॅक्टिस कशी करायची हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपल्याला शिकत असताना बिलकुल जे अक्षर आहे त्याच्यासाठी आपल्याला अंक म्हणायचे आणि त्या पद्धतीने तुम्ही गणित शिकलात तर तुम्हाला कुठंच अडचण येत नाही, येणारे सुद्धा तुमचे प्रश्न जाणार नाहीत. तर याच्यासाठी अगोदर काय करायचं, ए साठी एक, बी साठी दोन, सी साठी तीन हे पाठ ठेवा. जिथं मेंदू थांबला त्या ठिकाणी ए साठी सत्तावीस, बी साठी अठ्ठावीस, सी साठी एकोणतीस, डी साठी तीस, तर एन पर्यंत चाळीस, एन म्हणजे चाळीस पर्यंत करायचं आहे. तर चला मग आता एक एक गणित आपल्याला घ्यायचं आहे. तर पहा, सरावासाठी प्रश्न, ते अक्षरमालिकेचे आणि वर्णमालेचे गणित आपल्याला बघायचे आहे. तर गणित क्रमांक एक, पंधरा तेरा अकरा नऊ सात आणि रिकामी जागा काय हे आपल्याला बघायचंय. तर मग आता या रिकाम्या जागेमध्ये काय आहे, तर पेन चेंज करूया. तर पंधरा तेरा अकरा नऊ सात, तर रिकामी जागा उत्तर काढायचंय. तर मग आता उत्तर काढत असताना प्रथम आपल्याला जाणून घ्यायचं हा चढता क्रम आहे का उतरता क्रम आहे. तर हा उतरता क्रम आहे. तर आता पंधरा मधून दोन गेले किती राहिले तेरा, तेरा मधून दोन गेले किती राहिले अकरा, अकरा मधून दोन गेले नऊ, नऊ मधून दोन गेले सात आणि सात मधून दोन गेले किती राहिले पाच. याचं उत्तर पाच आलेलं आहे. तर हिला काय म्हणायचं, पाचच म्हणायचंय. तर पर्याय क्रमांक एक.
प्रश्न क्रमांक दोन नंबर पहा. आता आर टी व्ही एक्स असं नाही म्हणायचं, काय म्हणायचं? अठरा वीस बावीस चोवीस आणि इथं काय येईल सव्वीस, म्हणजे अठरा दोन वीस, वीस आणि दोन बावीस, बावीस आणि दोन चोवीस आणि चोवीस आणि दोन किती सव्वीस आणि सव्वीस म्हणजे काय झेड. तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आलेलं आहे. चला तीन नंबरचा प्रश्न बघा. चार सहा नऊ तेरा अठरा. तर म्हणजे आता चढता क्रम आहे, तर चढता क्रम म्हणजे काय अधिक आणि उतरता क्रम म्हणजे काय वजा. तर चढता क्रम काढायचा असेल तर चार दोन सहा, सहा तीन नऊ, नऊ चार तेरा, तेरा पाच अठरा आणि अठरा सहा किती होईल चोवीस. तर उत्तर या ठिकाणी चोवीस आलेलं आहे, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न चौथा बघा, सर्वजण माझ्यासोबत बोलायचं आहे. सव्वीस तेवीस वीस सतरा चौदा रिकामी जागा. तर सव्वीस मधून तीन हा काय आहे उतरता क्रम आहे, तर उतरता क्रम आहे म्हणून काय सव्वीस मधून तीन गेले तेवीस, तेवीस मधून तीन गेले वीस, वीस मधून तीन गेले सतरा, सतरा मधून तीन गेले चौदा आणि चौदा मधून तीन गेले अकरा. तर याचं उत्तर अकरा आलेलं आहे. तर पर्याय क्रमांक एक. तर अशाच पद्धतीने गणित सोपे आपण सरावासाठी असे प्रश्न बघत आहोत. तर चढत्या प्रमाणे अगोदर सोप्याकडून आपल्याकडं मीडियमकडं आणि मीडियमकडून अवघडाकडे जायचं आहे. तर याच्यासाठी अशाच पद्धतीने प्रॅक्टिस करा. पुढचं गणित पहा, पाच नऊ तेरा सतरा एकवीस. मग आज चढता क्रम आहे उतरता क्रम आहे? चढता क्रम आहे आणि चढता क्रम म्हणजेच काय अधिक होय. तर मग सांगा पाच आणि चार नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि चार एकवीस आणि एकवीस आणि चार पंचवीस. याचं उत्तर किती येणार पंचवीस. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सहावा बघा, तेवीस सतरा अकरा रिकामी जागा काय. मग आता हे चढता क्रम आहे उतरता क्रम आहे? उतरता क्रम आहे. तर मग सांगा तेवीस मधून सहा गेले किती राहिले सतरा, सतरा मधून सहा गेले किती राहिले अकरा. म्हणून या ठिकाणी वजा सहा यांच्या डोक्यावर म्हणून वजा सहा घ्यायचे. अकरा मधून सहा गेले किती राहिले पाच. तर याचं उत्तर किती आलंय पाच, म्हणजे पर्याय क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा, पंचवीस वीस पंधरा दहा रिकामी जागा काय, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी काय. तर पंचवीस मधून पाच गेले वीस, वीस मधून पाच गेले पंधरा, पंधरा मधून पाच गेले दहा आणि दहा मधून पाच गेले पाच. तर याचं उत्तर पाच आलेलं आहे. तर पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न आठवा बघा, बिलकुल सोपा आहे. मग आता तीन पाच आठ बारा पंधरा रिकामी जागा काय? मग सांगा दोन तीन अन दोन पाच, पाच अन तीन आठ, आठ अन चार बारा, बारा अन पाच सतरा, हे सतरा आहे. त्याच्यानंतर दोन तीन चार पाच याच्या टोका किती येणार आहे? सहा. मग आता सतरा सहा किती होईल? तेवीस. याचं उत्तर तेवीस आलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, तेवीस एकवीस अठरा चौदा नऊ. मग आता चढता क्रम आहे का उतरता क्रम आहे? बिलकुल उतरता क्रम आहे, अवघड काहीच नाही. तर आता तेवीस मधून दोन गेले एकवीस, एकवीस मधून तीन गेले किती राहिले? अठरा, आणि अठरा मधून चार गेले चौदा, आणि चौदा मधून पाच गेले नऊ. तर आता वजा दोन वजा तीन वजा चार वजा पाच आणि याच्या डोका काही नाही वजा सहा. तर मग नऊ मधून सहा गेले किती राहिले? तीन. याचं उत्तर तीन आलेलं आहे. प्रश्न दहावा पहा. आता एक आठ एक आहे, एक तीन पाच सात, इथं काय येईल? नऊ येईल. याचा अर्थ काय आहे पहा, एक अन दोन तीन, तीन अन दोन पाच, पाच अन दोन सात आणि सात अन दोन नऊ. आता एक आठ एक संबंध असल्यामुळे त्याच पद्धतीने एक आठ एक पाहायचंय, कारण दोन दोन याच्यामध्ये उत्तर निघालेले आहे. मग आता सव्वीस चोवीस बावीस वीस अठरा, तर म्हणजे सव्वीस मधून दोन गेले चोवीस, चोवीस मधून दोन गेले बावीस, बावीस मधून दोन गेले वीस आणि वीस मधून दोन गेले अठरा. तर उत्तर किती आलेलं आहे? I R, म्हणजे नऊ आणि अठरा. तर पर्याय क्रमांक दोन. अकरा नंबरचं गणित बघा, एक आठ एक संबंध आहे, सव्वीस पंचवीस चोवीस तेवीस आणि बावीस. प्रश्नार्थक चिन्हाच्या ठिकाणी उत्तर काढायचं आहे. म्हणजे सव्वीस मधून एक गेला पंचवीस, पंचवीस मधून एक गेला चोवीस, चोवीस मधून एक गेला तेवीस आणि तेवीस मधून एक गेला बावीस. तीन चार पाच सहा आणि सात. याचं उत्तर किती आलंय? सात. म्हणजे काय बघा, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा, सहा आणि एक सात. आता व्हीजी म्हणजे बावीस सात, त्याच्यामध्ये बावीस आणि सात, पर्याय क्रमांक किती? चार. प्रश्न बारावा बघा, नऊ तीन अकरा पाच चौदा आठ अठरा बारा, एक आठ एक संबंध पहा इथं.
सांगा नऊ दोन अकरा, अकरा तीन चौदा, चौदा चार अठरा, म्हणजे दोन तीन चार पाच इथे येईल आणि अठरा पाच किती तेवीस. त्याप्रमाणे एक आठ एक संबंध पहा, तीन पाच आठ बारा आणि रिकामी जागा. सांगा तीन दोन पाच, पाच तीन आठ, आठ आणि चार बारा, बारा पाच किती येईल सतरा. त्याचं उत्तर किती आलंय सांगा तेवीस आणि सतरा. इथं पर्याय क्रमांक चार. तेरा नंबरचं गणित पहा, एक पंचवीस चार बावीस सात एकोणीस दहा सोळा, रिकामी जागा काय दोन दोन याचे उत्तर काढायचे. तर मग आता एक आठ एक संबंध पाहायचा, एक तीन चार, चार तीन सात, सात तीन दहा, दहा तीन तेरा, म्हणजे काय एक तीन चार, चार तीन सात, सात तीन दहा, दहा तीन तेरा. तर आता एक आठ एक संबंध या ठिकाणी बघायचा आहे. सांगा पंचवीस मधून तीन गेले बावीस, बावीस मधून तीन गेले एकोणावीस, एकोणीस मधून तीन गेले सोळा आणि सोळा मधून तीन गेले किती राहिले तेरा. डबल एम म्हणजे काय तेरा तेरा हे उत्तर आहे, पर्याय क्रमांक चार. चौदावं गणित बघा, एक आठ एक संबंध आहे, पाच सात नऊ अकरा आणि तेरा. सांगा पाच आणि दोन सात, सात आणि दोन नऊ, नऊ दोन अकरा, अकरा आणि दोन तेरा. तेरा या ठिकाणी आलेले आहे पहिल्या लाईन मध्ये. दोन नंबरचं पहा, वीस अठरा सोळा चौदा आणि बारा, म्हणजे वीस मधून दोन गेले अठरा, अठरा मधून दोन गेले सोळा, सोळा मधून दोन गेले चौदा आणि चौदा मधून दोन गेले किती राहिले बारा. म्हणजे एम एल म्हणजेच काय तेरा बारा. तर आता तेरा आणि बारा हे उत्तर आलेलं आहे. एक चार नऊ सोळा पंचवीस, रिकामी जागा काय? आता इथं वर्ग संख्या आहे, काय आहे वर्ग संख्या, म्हणून आता इथं काय आहे एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, सहाचा वर्ग छत्तीस आणि छत्तीस म्हणजेच काय जे. आता सव्वीस नंबरचं जे अक्षर आहे झेड आहे, माझा झेड म्हणजे काय सव्वीस आणि सव्वीस आणि दहा किती होईल छत्तीस, म्हणून दहाला काय म्हणतात जे म्हणतात, तर छत्तीसला जे म्हणतात. तर पर्याय क्रमांक एक. तेरा पंधरा अठरा बावीस एक. मग सांगा या ठिकाणी काय उत्तर आहे?
तेरा दोन पंधरा, पंधरा तीन अठरा, अठरा चार बावीस आणि बावीस आणि पाच सत्तावीस. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे, ए साठी सत्तावीस, जिथं बिंदू थांबला त्या ठिकाणी काय म्हणायचं, ए साठी सत्तावीस, बी साठी अठ्ठावीस, सी साठी एकोणतीस, डी साठी तीस. तर बावीस आणि पाच सत्तावीस म्हणजे काय ए. मग आता इथं काय करायचं, ए आता सत्तावीस म्हणायचं याला आणि एक म्हणायचं, मग एक आणि सहा किती सात, याचं उत्तर सात आलेलं आहे म्हणजे जी आलेलं आहे. तीन सात अकरा पंधरा एकोणीस, पुढे रिकामी जागेत काय आहे, तीन आणि चार सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि चार पंधरा, पंधरा आणि चार एकोणीस, एकोणीस आणि चार किती तेवीस. तर याचं उत्तर एक नंबर आलेलं आहे. अठरा नंबरचा प्रश्न बघा, दहा पंधरा वीस पंचवीस आणि हे जे डी आहे समजा त्याला तीस म्हणतात. आता पुढे पहा काय येतं, मग सांगा दहा आणि पाच हा चढता क्रम आहे, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस आणि पाच पंचवीस आणि पंचवीस आणि पाच तीस. जिथे मेंदू थांबला त्या ठिकाणी तीसला काय म्हणायचं, डी म्हणायचंय. आणि त्यानंतर चार म्हणायचं पुन्हा, आणि चार आणि पाच किती नऊ, याचं उत्तर नऊ आलेलं आहे, पर्याय क्रमांक चार. प्रश्न एकोणीसावा बघा, दोन आठ चौदा वीस, चढता क्रम आहे का उतरता क्रम आहे? चढता क्रम आहे. मग सांगा दोन आणि सहा आठ, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि सहा वीस आणि वीस आणि सहा सव्वीस. तर उत्तर दोन नंबरचं आलेलं आहे. प्रश्न विसावा बघा, आतापर्यंत आपण काय पाहिलं, सिंगल अक्षर म्हणजे एका एक अक्षराच्या संदर्भात आपण चढता आणि उतरता क्रम बघितलाय. तर आपल्याला दोन दोन अक्षराच्या बाबतीत सुद्धा बघायचं आहे. तर आपण काय करायचंय, दोन दोन असो का तीन तीन असो का चार चार असो, तर याच्यामध्ये काय पाहायचं, पहिलं पहिलं अक्षर पकडायचं, दोन नंबरला दोन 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 नंबरचं अक्षर, तीन नंबरला असेल तर तीन नंबर, चार अक्षरी असताना तर चार नंबर, चार चारचा असं पकडत चालायचं अक्षर. मग आता पहा, पहिलं दहा बारा चौदा सोळा, मग पुढं काय येईन इथं अठरा येईन. मग सांगा दहा दोन बारा, बारा दोन चौदा, चौदा दोन सोळा, सोळा दोन अठरा. त्याच्यानंतर तीन पाच सात नऊ, तीन दोन पाच, पाच दोन सात, सात दोन नऊ, नऊ दोन अकरा. याचं उत्तर काय आलं, आर के म्हणजे काय अठरा अकरा, पर्याय क्रमांक एक.
त्याच्यानंतर एकवीस नंबरचा पहा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला शिकवत असताना काही विद्यार्थ्यांना ए साठी एक, बी साठी दोन पार्ट नसेल तर त्यांचा हा प्रॉब्लेम असतो, म्हणून त्यांनी काय करायचं, फटाफट त्या ठिकाणी मी तुम्हाला चार्ट सुद्धा देईल, तर चार्टवरून तुम्ही प्रॅक्टिस करायची आणि जसं तुम्हाला ड्रिल करायचं सांगाल नेमकंच आपण याच्यावर येत आहे. तर विद्यार्थी मित्र नऊ एक तुम्हाला सांगतोय की ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही, बुद्धिमापन जमत नाही आणि वेळेच्या आत पेपर सुटला पाहिजे आणि एकही क्वेश्चन तुमचा त्या ठिकाणी जायला नको, तर त्याच्यासाठी काय करायचं, आपण Navi Disha Academy नावाची ॲप प्ले स्टोअरवर सध्याच्या स्थितीमध्ये उपलब्ध आहे आणि आता ती तीन चार दिवसापूर्वीच उपलब्ध झालेली आहे. तर आपण काय करायचं, तिला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रिल फाउंडेशन गणिताच्या बेड्या तोडणार ड्रिल फाउंडेशन कोर्स मिळेल. त्याच्यानंतर बुद्धिमापन सुद्धा त्या ठिकाणी तोडणार, त्या ठिकाणी सुरुवात मी आता नेमकीच करत आहोत, म्हणजे येत्या सोमवारपासून सुरुवात होईल. तर हे फक्त तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी गणित आपण घेत आहे आणि युट्यूबवर सुद्धा तुम्हाला गणित बघायला मिळतील. त्याचप्रमाणे ॲपवर तर त्या ठिकाणी ऑनलाईन क्लास घेणार आहे, लाईव्ह क्लास. तर लाईव्ह क्लासमध्ये ज्या विद्यार्थ्यांना गणित आणि बुद्धिमापनचं काय करायचं, प्रथम आपण डेमो पाहायचा आणि त्याच्यानंतर आपण चॉईस करायचं आहे. तर येत्या सोमवारपासून सुरुवात करत आहोत. तर चला पुढचं गणित बघा. एक चार सात दहा, म्हणजे पहिलं पहिलं अक्षर बघायचं आहे. सांगा एक अन तीन चार, चार अन तीन सात, सात अन तीन दहा, दहा अन तीन तेरा. पहिलं झालं दोन नंबरचं अक्षर पहा, दोन अन तीन पाच, पाच अन तीन आठ, आठ अन तीन अकरा, अकरा अन तीन किती चौदा. याचं उत्तर एम एन म्हणजेच काय तेरा चौदा आलेलं आहे. तर पर्याय क्रमांक चार. बावीस नंबरचा प्रश्न बघा, चार सात अकरा सोळा चढता क्रम आहे. तर मग सांगा चार आणि तीन सात, सात सात आणि चार अकरा आणि अकरा आणि पाच सोळा, तीन चार पाच इथे सहा येईल. मग आता सोळा आणि सहा किती बावीस. त्याच्यानंतर दोन नंबरचा पहा, पाच आठ बारा सतरा, पाच आणि तीन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि पाच सतरा आणि सतरा आणि सहा तेवीस, बावीस तेवीस हे उत्तर आलेलं आहे. पुन्हा डबल पहा, पाच आणि तीन आठ, आठ आणि चार बारा, बारा आणि पाच सतरा आणि सतरा आणि सहा तेवीस, म्हणजे व्ही डब्ल्यू. तर पर्याय क्रमांक आपण या ठिकाणी पाच देऊ, व्ही डब्ल्यू. त्यानंतर तेविसावा प्रश्न बघा, अकरा तेरा पंधरा सतरा. मग सांगा अकरा दोन तेरा, तेरा दोन पंधरा, पंधरा दोन सतरा, सतरा दोन एकोणावीस. त्याच्यानंतर बारा चौदा सोळा अठरा, बारा दोन चौदा, चौदा दोन सोळा, सोळा दोन अठरा, अठरा दोन वीस. याचं उत्तर काय आलं एकोणीस वीस.
एक दोन तीन चार पाच. पहा एक दोन तीन चार पाच म्हणजे एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, सव्वीस पंचवीस चोवीस तेवीस. मग सव्वीस मधून एक गेला पंचवीस, पंचवीस मधून एक गेला चोवीस, चोवीस मधून एक गेला तेवीस, तेवीस मधून एक गेला बावीस. याचं उत्तर पाच बावीस आलेलं आहे. पर्याय क्रमांक दोन. लास्ट दोन गणित राहिलेले आहे. पंचवीसावं गणित बघा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच, म्हणजे एक आणि एक दोन, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, पंचवीस चोवीस तेवीस बावीस. पंचवीस मधून एक गेला चोवीस, चोवीस मधून एक गेला तेवीस, तेवीस मधून एक गेला बावीस, बावीस मधून एक गेला एकवीस. याचं उत्तर पाच एकवीस आलेलं आहे. पर्याय क्रमांक एक. लास्ट गणित, सहा दहा चौदा अठरा, रिकामी जागा काय? सहा चार दहा, दहा चार चौदा, चौदा चार अठरा, अठरा चार बावीस. त्याच्यानंतर सात अकरा पंधरा एकोणावीस, सात चार अकरा, अकरा चार पंधरा, पंधरा चार एकोणावीस, एकोणीस चार किती तेवीस, बावीस तेवीस हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे या ठिकाणी आपण दररोज ऑनलाईन क्लास घेत आहोत. त्याच्यासाठी आपण Navi Disha Academyची ॲप आपण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायची आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपला गणिताचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा, ज्या विद्यार्थ्यांना बिलकुल गणित जमत नाही, त्यांच्या गणिताच्या बेड्या तोडणारा कोर्स, त्या त्या कोर्सचं नाव आहे गणित ड्रिल फाउंडेशन कोर्स असं नाव आहे. त्याच्यामुळे शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या बेड्या तुटणार आहे. आणि त्याच पद्धतीने गणित हा विषय अनेक विद्यार्थ्यांना अवघड जातो, तर सूत्राचा वापर न करता या ठिकाणी आपल्याला गणित शिकायचे आहे आणि तेही आपल्या भाषेमध्ये, तर सोप्या भाषेमध्ये शिकण्यासाठी आपण सज्ज व्हायचं आहे. लवकरात लवकर या ठिकाणी आपले मेहनती मेहनतीला फळ मिळालं पाहिजे. तर या दृष्टिकोनातून मी आपल्या समोर टार्गेट सुद्धा देणार आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि हप्त्यातून दोन पेपर सोडवायचे, तीन पेपरमध्ये तुमची रिव्हिजन येईल. त्यामुळे आपण काय करायचं, Navi Disha Academy Telegramला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याला जॉईन व्हायचं आहे, किंवा WhatsApp Navi Disha Academy WhatsApp channel आहे त्यालाही सुद्धा काय करायचं, आपण जॉईन व्हायचं आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचले पाहिजे. म्हणजे व्हिडिओ तर पोहोचतील, पण मी काय करणार आहे, दोन प्रश्नपत्रिका देणार आहे शंभर प्रश्नाचे, म्हणजे वीस पंचवीस गणिताचे, पंचवीस जनरल नॉलेजचे, दहा चालू घडामोडीचे, वीस बुद्धिमापनचे आणि वीस मराठी व्याकरणचे असे प्रश्न असतील. आणि एक विषय हा तीन भागामध्ये डिवायडेशन असन.
तर तीन पेपरमध्ये तुमची दहा दिवसाच्या आत रिव्हिजन आहे. ज्यांना टार्गेट देऊन अभ्यास करायचा आहे आणि पेपर सोडवायचा आहे, चार पेपरमध्ये एक ऑल सस्पेन्स पेपर होणार. त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीनं टार्गेट दिलं जाईल आणि पेपर घेतलं जाईल. ज्या विद्यार्थ्यांना या मोमेंटमध्ये सहभागी व्हायचं आहे तर त्यांनी बिलकुल Telegram किंवा WhatsApp channel आपण जॉईन व्हायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.